एकोणीसशे ऐंशीचा काळ होता. गावाकडे रात्रभर वीज नसली की लोकांच्या गप्पा रंगायच्या. चहाच्या गाड्यावर, पानाच्या टपरीवर, शेतातल्या बांधांवर आणि पोरांच्या ओट्यावर लोकांमध्ये एकच चर्चा, बीडला रेल्वे येईल का? काही लोकांनी मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये एक आवाज आला, रेल्वे आणायची असेल तर त्यासाठी काकूंना पुढे यावं लागेल. काकू म्हणजे बीडकरांच्या आई होत्या. लोक आपली मागणी घेऊन या आई पुढे गेली. आईने क्षणाचाही विलंब न लावता या मागणीला होकार भरला. या आईला लोक प्रेमानं काकू म्हणायचे. या काकू म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नव्हत्या, तर त्या होत्या बीडच्या खासदार केशर काकू क्षीरसागर, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या आई आणि विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्या आजी. काही स्वातंत्र्य सैनिक, सामाजिक कार्यकर्ते आणि महिलांचं शिष्टमंडळ घेऊन काकू दिल्लीला निघाल्या. त्यावेळच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी, राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग, तत्कालीन रेल्वे मंत्री गनी खान यांच्यासमोर काकूंनी अहमदनगर म्हणजे आताच अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाची मागणी केली. श्रीमती गांधींनी हसून त्यांच्याकडे कटाक्ष टाकला आणि रेल्वे मंत्र्यांना सूचना केली, या मार्गाचा सर्वे करा. शिष्टमंडळ आनंदानं परतलं. आता बीडला रेल्वे येणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण बीडच्या रेल्वेचा प्रवास प्रचंड खडतर आहे याची कल्पना त्यावेळच्या कोणालाच नव्हती. रेल्वे प्रशासनानं सर्वे केला. अहिल्यानगर, सौताडा, बीड, परळी आणि अहवाल दिला. हा रेल्वे मार्ग आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही. त्यावेळी बातमी बीडकरांना पचवणं कठीण गेलं, पण काकूंनी सांगितलं, जोपर्यंत माझ्यात प्राण आहे तोपर्यंत मी या रेल्वे मार्गासाठी प्रयत्न करणार आणि एक दिवस ही रेल्वे बीडमध्ये आणणार. काकू पुन्हा दिल्लीला गेल्या. श्रीमती इंदिरा गांधींना भेटल्या. त्यांनी दुसरा पर्याय दिला, सौताडा मार्गे हा रेल्वे मार्ग परवडणारा नसेल तर अंमळनेर मार्गे सर्वे करा. जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर हा न परवडणारा मार्ग देखील पूर्ण करावा लागेल. काकूंचं हे वाक्य ऐकून पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधींनी या महिलेमधील जिद्द पाहून रेल्वे मंत्र्यांना पुन्हा सूचना केली. पुन्हा अंमळनेर मार्गाचा सर्वे सुरू झाला. पण म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न, अगदी तसंच मोठं मोठं विघ्न या प्रकल्पाच्या आड यायला लागले. ज्यांनी हा महामार्ग मनावर घेतला त्या इंदिरा गांधींची एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये हत्या झाली. पुढे राजीव गांधी पंतप्रधान झाले. काकूंनी राजीव गांधींकडेही याचा पाठपुरावा केला. राजीवजींनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली निवडणुका झाल्या आणि राजीवजींचं सरकार गेलं. बीडमध्येही काकूंचा पराभव झाला. पुढे दोन वर्ष या मागणीत खंड पडला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुन्हा निवडणुका झाल्या. काकूंनी ही निवडणूक रेल्वे प्रश्नावर लढली. त्यात लोकांनी त्यांना भरघोस मतांनी विजयी केलं. पण त्याच वेळी राजीव गांधींची प्रचारादरम्यान हत्या झाली. नंतर पी व्ही नरसिंहराव देशाचे पंतप्रधान झाले. काकूंनी त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश कलमाडी यांनी नगर बीड परळी या रेल्वे मार्गाला तांत्रिक मंजुरी देत असल्याचे घोषित केले.
तत्कालीन अर्थमंत्री प्रणव मुखर्जी यांनी दोनशे एकसष्ट किलोमीटरच्या या मार्गासाठी तीनशे त्रेपन्न कोटी रुपयांचा अंदाजित खर्च मंजूर केला. रेल्वे मंत्री राहिलेले सुरेश कलमाडींनी बीडमध्ये चंपावती क्रीडा मंडळावर याचं भूमिपूजन देखील केलं आणि सुरू झाली एका रेल्वेची संघर्षगाथा. एक रेल्वे जी बीडला यायला पंचेचाळीस वर्ष लागली. कधी दिल्लीच्या संसदेत तिचा आवाज दाबला गेला, कधी पंतप्रधानांच्या टेबलावर पत्र धूळखात पडलं. पण एका खासदाराच्या जिद्दीनं, सामाजिक कार्यकर्त्यांच्या लढाईनं, त्या त्यावेळच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कामानं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातात दिलेल्या त्या एका चिठ्ठीनं हा रेल्वेचा संघर्ष कसा इथपर्यंत आला हेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीडच्या रेल्वेचा प्रवास सोपा नव्हता. पंचेचाळीस वर्ष दोन पिढ्यांनी केलेल्या संघर्षात ही रेल्वे नगरहून फक्त बीडपर्यंत आली. तीही डेमो रेल्वे असणार आहे. अजूनही या प्रवासाला खूप मोठा संघर्ष असणार आहे. स्वर्गीय खासदार केशर काकू क्षीरसागर यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या रेल्वे मार्गाचे भूमिपूजन केले. केंद्रानं अंदाजित खर्च देखील मंजूर केला, परंतु पुढच्या दहा वर्षात या मार्गाला निधीच मिळाला नाही. तुटका फुटका निधी मिळत गेला, पण त्यानं मीटरभर देखील काम पुढे सरकत नव्हतं. आर्थिकदृष्ट्या हा मार्ग परवडणार नाही, या मार्गावर उद्योग नाहीत, मार्गावर केलेला खर्च वाया जाईल अशीच भीती सगळ्या रेल्वे मंत्र्यांना होती. शिवाय रेल्वे मार्गाचं श्रेय घेण्यासाठी एकदा एकोणीसशे शहाण्णव साली रामविलास पासवान आणि दोन हजार एक मध्ये लालू प्रसाद यादव या रेल्वे मंत्र्यांनी देखील बीडमध्ये येऊन रेल्वे मार्गाचं भूमिपूजन केले. पण पुन्हा हेच रडगाणं की केंद्र या रेल्वे मार्गासाठी निधीच देत नव्हतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्रात युतीचं सरकार जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं. या सरकारमध्येही जयदत्त क्षीरसागर हे मंत्री होते. त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या पुढे एक प्रस्ताव ठेवला. नगर बीड परळी रेल्वे मार्गासाठीच्या खर्चाचा अर्धा वाटा राज्य सरकारनं उचलावा. विलासराव देशमुखांनी यासाठी लगेच होकार भरला. प्रस्ताव केंद्राकडे गेला, केंद्रानं होकार भरला. तोपर्यंत या रेल्वे मार्गाचा खर्च तीनशे त्रेपन्न कोटीवरून चार हजार आठशे कोटी रुपयांवर पोहोचला होता. राज्यानं प्रस्ताव दिला, परंतु निधी द्यायला मात्र राज्य सरकारकडेही पैसे नव्हते. विलासराव देशमुख मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले. सुशीलकुमार शिंदे आले, पण मार्गाला निधी मिळत नव्हता. बीड जिल्ह्यात रेल्वे कृती समिती स्थापन करण्यात आली. या कृती समितीने जिल्ह्यात बंद पाळले, आंदोलनं केली. स्वर्गीय अमोल गलधर यांच्या नेतृत्वात बशीरगंजमध्ये टॉवरवर चढून करण्यात आलेल्या शोले स्टाईल आंदोलनानं राज्य सरकारचं लक्ष वेधलं गेलं. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, बीडचे नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, ज्येष्ठ संपादक स्वर्गीय नामदेवराव क्षीरसागर, स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय बन्सीधरराव जाधव, स्वर्गीय हिरालाल सारडा, स्वर्गीय मदनलाल सारडा, ज्येष्ठ उद्योजक सत्यनारायण लाहोटी, गोगो मिसाळ, अतहर बाबर, नेत्या उषा दराडे, सुशीला मोराळे, स्वर्गीय अमोल गलधर, गिरीश देशपांडे, डॉक्टर अरुण भस्मे, पत्रकार गुलाब भावसार, नटवरलाल बुद्धदेव, नामदेव चव्हाण आणि अशा अनेकांचा आंदोलनात सहभाग राहिला.
एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात खासदार राहिलेले जयसिंगराव गायकवाड यांचं या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालं. दोन हजार नऊ मध्ये गोपीनाथराव मुंडे बीड लोकसभेला उभे राहिले. रेल्वे प्रश्नावर त्यांना लोकांनी प्रचंड मतांनी निवडून दिलं. त्यांनी या रेल्वे मार्गासाठी पाठपुरावा केला. मात्र केंद्रात आणि राज्यात त्यांचं सरकार नसल्याने त्यांचा पाठपुरावा म्हणावा तेवढा कामी आला नाही. त्यापूर्वी विलासराव देशमुख यांनी मुंडेंच्या मैत्रीखातर या रेल्वे मार्गाच्या खर्चाची अर्धी जबाबदारी राज्य सरकार घेईल असा निर्णय घेतला होता. ही त्यांच्या काळातील उपलब्धी. पुढे मुंडेंना दोन हजार चौदा सालीही जनतेनं निवडून दिलं. केंद्रात मुंडे मंत्री झाले, देशात नरेंद्र मोदींची सत्ता आली. पण नियतीने इथेही मोठा डाव टाकला. मुंडे मंत्री होताच अवघ्या सहाच दिवसात त्यांचं दिल्ली येथे कार अपघातात निधन झालं. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. बीडचं रेल्वेचं स्वप्न आता पूर्ण होणार नाही याची खुणगाठ बहुतेकांनी आपल्या मनाशी बांधून ठेवली होती. मुंडे यांची जागा कोण घेणार हा प्रश्न होता. अखेर स्वर्गीय मुंडे यांची कन्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे ह्या पोटनिवडणुकीसाठी उभ्या राहिल्या. त्यांच्या प्रचारार्थ बीडच्या अटल बिहारी वाजपेयी मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. या सभेत सगळ्या नेत्यांनी भाषणं केली, मोदींनीही भाषण केलं, पण त्यांनी आपल्या भाषणात बीडच्या रेल्वेबद्दल कुठलाही उल्लेख केला नाही. मात्र शेवटच्या एका मिनिटात स्वर्गीय विनायकराव मेटे मोदींच्या जवळ आले. त्यांनी त्यांच्या हातात एक चिठ्ठी दिली. त्यात बीडच्या रेल्वेचा प्रश्न होता. मोदींनी अगदी शेवटच्या क्षणी बीड को रेल्वे लानी है या नहीं असा प्रश्न जनतेला विचारला. जमलेल्या लोकांनीही मोठ्या आवाजात हो अशी साद घातली. तेव्हा मोदींनी फिर प्रीतम मुंडे को वोट देना पडेगा असे आवाहन केले. लोकांनी त्यांचं हे आवाहन मान्य केलं. देशात सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा रेकॉर्ड प्रीतमताई मुंडे यांच्या नावावर तयार झाला. प्रीतमताई मुंडे खासदार झाल्या त्यावेळी नगर ते नारायण डोह हा बारा किलोमीटरचा रेल्वे मार्ग तयार झाला होता. म्हणजे चौतीस वर्षात फक्त बारा किलोमीटर. ही काही मोठी उपलब्धी नव्हती. नंतरच्या काळात प्रीतमताई मुंडे यांनी यासाठी केंद्राकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. राज्यातही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते. बीडच्या पालकमंत्री पदाची धुरा पंकजाताई मुंडेंकडे आली होती. म्हणजेच आता केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाचं सरकार होतं. जिल्ह्यात मुंडे भगिनींचं राज्य होतं. सुनील केंद्रेकर, नवल किशोर राम सारखे कामाचे जिल्हाधिकारी त्या काळात लाभले. केंद्रानेही मार्गाला भरपूर निधी दिला आणि राज्यानेही या मार्गातील आपला वाटा उचलत वेळोवेळी निधी दिला. परिणामी पुढे रेल्वे मार्गासाठीचं भूसंपादन, ओढे नद्यावरील छोटे मोठे पूल, भराव काम, रूळ अंथरण्याच्या कामाला गती आली. दोन हजार चौदा ते चोवीस या दहा वर्षात प्रीतमताई मुंडे यांनी बीड जवळील विघनवाडीपर्यंत रेल्वे आणून सोडली होती. म्हणजेच त्यांच्या कार्यकाळात जवळपास एकशे तेहतीस किलोमीटरचं काम पूर्ण झालं होतं. आधी नगर ते नारायण डोह, नंतर नारायण डोह ते न्यू आष्टी, त्यानंतर न्यू आष्टी ते अमळनेर पर्यंतच्या त्यांच्या कार्यकाळात रेल्वे धावली.
त्यानंतर लगेचच म्हणजे विघनवाडीपर्यंत हाय स्पीड रेल्वेची चाचणी झाली. भाजपनं प्रीतमताई मुंडे यांच्याऐवजी पंकजाताई मुंडे यांना निवडणुकीत उभं केलं, परंतु त्यांचा अल्पमतांनी पराभव झाला. शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे या निवडणुकीत निवडून आले. त्यांनी आल्या दिवसापासून बीडच्या रेल्वे प्रश्नावर काम करण्यास सुरुवात केली. त्यांच्याच उपस्थितीत पुढे विघनवाडीपर्यंतची रेल्वे आल्याची नोंद झाली. वास्तविक अहिल्यानगर ते विघनवाडी या एकशे तेहतीस किलोमीटर रेल्वे मार्गाचं काम खऱ्या अर्थानं प्रीतमताई मुंडे यांच्या काळात झालं. त्यांना त्यांचं श्रेय द्यायला हवं होतं. त्यांच्या काळात पुढे वडवणीपर्यंतचं मातीकाम आणि छोट्या मोठ्या पुलांची कामं देखील झाली होती. मात्र तांत्रिकदृष्ट्या नगर ते विघनवाडी एवढ्याच अंतराच्या कामाचं श्रेय त्यांना दिलं जाईल. पुढे विघनवाडी ते बीड रेल्वे सेवा सुरू करण्याचं सारं श्रेय हे आता विद्यमान खासदार बजरंग सोनवणे यांच्या खात्यावर जमा होतं. सोनवणे यांनी या रेल्वे मार्गासाठी काय परिश्रम घेतले असा प्रश्न समाज माध्यमातून उपस्थित केला जातोय. पण खासदार सोनवणे यांनी त्यांच्या एका वर्षाच्या कार्यकाळात रेल्वे प्रश्नांवर अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन कामातील अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला, तेवढा यापूर्वी कधीही झाला नाही, हे देखील मान्य करावं लागेल. सतरा सप्टेंबरला बीडचे पालकमंत्री अजित पवार हे या रेल्वेला बीड येथे हिरवी झेंडी दाखवणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या कार्यक्रमाला ऑनलाईन उपस्थिती लावणार आहेत. बीडचे खासदार, आमदार सगळेच या सोहळ्याला उपस्थिती दर्शवतील. ज्याचे त्याचे समर्थक हे श्रेय आमच्या नेत्याचं कसं हे पटवून सांगण्याचा प्रयत्न करतील. पण सगळ्यांनीच स्वर्गीय केशर काकूंचे प्रयत्न ते विद्यमान खासदार बजरंग सोनवणे यांच्या प्रयत्नाकडे दुर्लक्ष करू नये. नेत्यांच्या बरोबरीने बीडच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रश्नासाठी आपलं आयुष्य वेचलं. त्यांचा या श्रेयवादाच्या लढाईत विसर पडू नये. पंचेचाळीस वर्षांच्या संघर्षानंतर एकशे अडुसष्ट किलोमीटर रेल्वे धावली आहे. अजूनही परळीपर्यंत त्र्याण्णव किलोमीटरचं अंतर या रेल्वेला गाठायचंय. मात्र वडवणीपर्यंत रेल्वे पुढच्या सहा महिन्यात धावायला लागेल असे आजच्या कामाचे चित्र आहे. म्हणजेच पुढचा साठ किलोमीटरचाच टप्पा खऱ्या अर्थानं बाकी आहे. हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं नगर, बीड, परळी या रेल्वे मार्गाचं काम पूर्ण झालं आणि संघर्षाला फळ मिळालं असं म्हणता येईल. विद्यमान खासदार असलेले बजरंग सोनवणे यांच्यावर इथून पुढे मोठी जबाबदारी असणार आहे. नगर, बीड, परळी या रेल्वेला प्रवाशांचा म्हणावा तसा प्रतिसाद मिळणार नाही. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या हा मार्ग रेल्वेला परवडणारा नाही. हा मार्ग नगरपासून पुढे मुंबई आणि परळीपासून पुढे हैदराबादला जोडला तरच बीडच्या रेल्वेचं स्वप्न कायमस्वरूपी पूर्ण होईल. इथल्या लोकांना मुंबई आणि हैदराबादला सहज जाणं शक्य व्हावं यासाठी सोनवणेंना प्रयत्न करावे लागणार आहेत. मित्रांनो, ही होती बीडच्या रेल्वेच्या संघर्षाशी तब्बल पंचेचाळीस वर्षांची कहाणी. एका पिढीनं स्वप्न पाहिलं, दुसऱ्या पिढीनं संघर्ष केला आणि आता तिसरी पिढी रेल्वेची शिट्टी ऐकायला सज्ज झाली आहे. पण खरी गंमत अशी आहे की रेल्वे कोणाच्या प्रयत्नांनी आली? स्वर्गीय केशर काकूंच्या जिद्दीमुळे, गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वजनामुळे, प्रीतमताई मुंडे आणि पंकजाताई मुंडेंमुळे की विद्यमान खासदार बजरंग सोनवणे यांच्या पुढाकारामुळे? श्रेय कोणाचं हे सांगताना राजकारणी मंडळी कदाचित भांडतील, पण इतिहास सांगेल की ही रेल्वे बीडकरांच्या संघर्षाची आहे, सामान्य जनतेच्या आर्त हकांची आहे. या रेल्वेचं श्रेय तुम्हाला कोणाला द्यायचं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.